चांगला आहे का? काय मीठ बीठ, खारट बिरट?
एक नंबर.
थोडी भाजी आहे याच्यात, ही भाजी घेतो का रात्रीची?
नको.
चवळीची. अरे लय मस्त आहे. मला उपास आहे, नाही तर मॅच खाल्ली असती. मी तुला हे पाहुणं दिलं नसतं, भात भाजी अजिबात.
खिचडी कर ना.
खिचडी आत्ता नाही करणार आहे मी, दुपारी करणार आहे आवरल्यावर.
मग?
आता झाडू बिडू मारलाय मी, भांडे बिंडे बी घसले. आता भात करता करता मग धुणं, आता धुणं राहिले, धुणं धुतलं का मग खिचडी बनेल दुपारी. आत्ताशी 10 वाजले. मग तू नाश्ता बिष्टा कर आणि झोप. मग मी दुपारी उठवीन तुला 2-3 वाजता, तेव्हा खिचडी बनवीन. सगळा भात एवढाच केलता रात्री, तसून तसाच पडेल. रात्री काय एक चमचा भात खाल्ला तू न मी एक एक चमचा. सकाळी बी तू उठला नसता तर ह्यो भात फेकून द्यावा लागला असता, म्हणून म्हणलं आता तुला उठावा, खाऊन घेशील तू. काम होतं का कंपनीतले? नाही ना? कोणती ड्युटी चांगली, नाईटची का दुपारची का सकाळची?
दुपार.
दुपारची? नाईटला लय काम राहतं का?
दुपारचे चांगलं असतं.
झोप येत असेल तुला रात्री, आहे ना? नाही येत?